आता त्या पस्तीस वर्षात पाच किलो वजन, चार फूट लांब नख. किती अडकली बघा ना, काही पुढे येत नाही, खाली वाकडी झालेली आहेत ना सापासारखी. आता बघा हळूहळू येत, ये ये ये. विचार करा, अर्धा इंच नख झालं तर आपली काय परिस्थिती होते. आणि एक बासरी आहे मोठी अशी.
सर भेटलेले कलाकार आहेत, अ, वसंत ठाकूर त्यांचं नाव आहे. त्यांचं चॅनल मी एकदा सर्च करेन आणि ते पण एकदा आपण टाकू तिथे डिस्क्रिप्शनमध्ये.
कारण मेन म्हणजे बोलणं आणि मुंबईमध्ये मोठं झालं.
हां हां. अच्छा, मुंबईमध्ये कुठे?
काय म्हणतात
काळबादेवीला. अच्छा अच्छा. आणि
तिथून मी बोलवले ते कल्याणबरोबर कार्यक्रम करायचो.
अच्छा, मी डोंबिवलीला राहतो.
हा, मग डोंबिवलीला माझं नुसतं नाव घेतो, सुभाष रोड.
सुभाष रोड. हां हां.
हा, इकडे जोंधळेकर हायस्कूल.
हो, जोंधळे. मी जोंधळेमध्ये शिकलोय.
हा, मग त्याच्या पुढे जे आहे ना ते रेती बंदर, या बाजूला जोशी हायस्कूल, इकडे स्वामी विवेकानंद.
हां. रेती बंदर. हो हो. जोशी हायस्कूल, बरोबर बरोबर. बरोबर, भरपूर फिरले ना.
हा, म्हणजे नावच मोठं. मी फार अगदी नागपूरपर्यंत माझं कलकत्ता, दिल्ली, फुले ऑर्केस्ट्रा म्हणून जातो मी.
अच्छा. अच्छा अच्छा.
मोठा कलाकार असल्या कारणाने बोलवलं याच्यावर.
बरोबर बरोबर.
पण काही वेळेला माझ्या मनात आलं तर मी थांबतो. पण मुलांच्या शाळेत कार्यक्रम करताना मी आवाज दाखवतो असे कावळा, आणि चित्रकार असल्याने कावळ्याचा काय आवाज करून कावळा काढायचा. म्हणजे फळ्यावरती कावळा दाखवताना तो काढला कावळा की त्याचा आवाज दाखवतो, मुलं खुश होतात लगेच.
अच्छा. अच्छा. नाही, मस्त.
कुत्रा काढून कुत्र्याचा आवाज दाखवला की मुलं खुश होतात. रामचा कुत्रा विचार होतोय. कोकिळ झाडावर आहे, लताचं गाणं आहे, त्याच्यात कोकिळ दाखवायचं असेल तर झाडावर कॅमेरा म्हणून कोकिळ नसतो, आवाज आम्ही देतो.
हां हां. बरोबर. हो.
दादा कोंडके खाली नाही स्वर्गात गेलेला आहे, म्हणून अर्धा पिक्चर फार बाहेर गेले, त्यांनी भूमिका केली उरलं पिक्चर, तुम्हाला आवाज जमत नाही, त्यामुळे आवाज नसेल तर पिक्चर पुढचा वेगळा दिसेल.
हो. अच्छा. वेगळा दिसणार.
त्यामुळे त्यावेळेला आवाज आम्हाला ओळखतात, ते त्याच्यात स्थगित करतात.
तुझ्या मायला असं नाही करायचं. हे आहे जादू यायला.
निळू फुले वेगळा आहे,
पण माणसं तू काय तुम्ही काय असं ते सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला.
लालू प्रसाद वेगळा आवाज आहे.
तो उनको अदालत में मुकदमा चल रहा था. सरकारी वकील अदालत से कहा कि जैसा
लालू प्रसाद.
तुम्ही गाडी तोंडाने भेटता, मी शिकली होती.
आणि एकच लक्षात ठेवा, चांगला बोलायचं असेल तर वाचन करा.
बरोबर.
दुनिया कशी का वागेना आपल्याशी, आपण मात्र छानच वागायचं सगळ्यांशी. इतकं छान वागायचं की कपट करणारा अथवा विश्वासघात करणारा सळमळला पाहिजे पुन्हा आपल्या पायाजवळ येण्यासाठी.
बरोबर बरोबर.
राजापूर हे मेन आहे, तिथे नऊशे वर्षापूर्वीचंही देऊळ आहे, त्याला स्वयंभू म्हणतात.
स्वयंभू.
आणि हे आहे हे पुरातन.
आणि हे पुरातन आहे.
हा ते आणि आता पाऊस पण थोडा कमी झालेला आहे.
हो, पाऊस कमी झालेला आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, नेहमी हसत राहा. मला अशी माणसं आवडत नाही खूप.
हो, ते तर आहे.
जिंदगी में हरदम हसते रहो.
बरोबर.
आणि असं हसलात आणि जग पाहण्यासाठी बाहेर पडलात तर तुम्हाला अवलिया नावाचे प्राणी भेटतील.
हो हो.
निसर्ग जगायला मिळेल. घरात बसून बसून कोंबड्यासारखं आणि कुत्र्यासारखं जीवन जगू नका.
नाही,
आपल्या माणसाचा जन्म मस्त दिलेला आहे, एकदाच भेटले म्हणून आयुष्याचा वापर करा.
आयुष्य एकदाच भेटते. वापर चांगल्या ह्याच्याने.
हा, हुशार माणसं पहिल्या पंक्तीला जेवायला बसतात, लक्षात ठेवा.
बरोबर.
वसंत गणेश ठाकूर, मुक्काम टोपेश्वर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड नंबर एकेचाळीस, तालुका गिरगाव. नकलाकार, नखसम्राट चित्रकार, गेली पस्तीस वर्ष डाव्याचे नखं कापणारा जगातला दोन नंबरचा कलाकार आज आपल्याला राजापूरमध्ये धोपेश्वरचे ते दत्त मंदिरमध्ये भेटण्याचा प्रयत्न झाला. अवलिया म्हणतात मला, अचानक भेटलेल्या माणसाला अवलिया म्हणतात. म्हणून हे नख पस्तीस वर्ष मी कापली नाहीत. माझं गिनीजमध्ये नाव सेकंड नंबर आहे, युट्यूबवर आहे, शाबास इंडिया आहे, मुलगा वगैरे माणसं आहेत. हजारो कार्यक्रम भारतात केले, त्यामुळे युट्यूबवर माझे वीस ते पंचवीस व्हिडिओ आहेत. तुम्ही जर सर्च केलात माझं नाव वसंत ठाकूर टाकलं की तुम्हाला पहिली माझी नखं दिसतील. पाच किलो नखं सात लाख रुपये खर्च करून पस्तीस वर्षात तुम्ही असे जेवता, मी असं जेवायला घेतलं. असे आम्ही भारतात जगात मिळून पाच लोक आहेत, त्यात भारतात चार आहेत आणि एक अमेरिकेला पाहिजे ऐकून आहे. अशी नखं सात लाख रुपये खर्च केले इंजेक्शन औषध दवा माणूसला एक गंमत म्हणून वाढवायला सुरुवात केली.
असा हा अवलिया भेटलेला आम्हाला धूतपापेश्वर मंदिर राजापूरला.
नाव.
हुबेहूब आवाज आणि नकला करणारा ते व्यक्ती होता. खूप वर्षापासून ते हे करत आलेत. बरं वाटलं त्यांना भेटून. तुम्ही पण या, नक्की भेटा त्यांना. आपण जाऊया आता पुढच्या प्रवासाला.